फिर्याद जी आहे ती आपल्या अ, पक्षकारांनी जी आहे ती आपल्या मार्फत दाखल केलेली होती, त्यावरती आज कोर्टाने अ, निर्णय दिलेला आहे. काय निर्णय दिला आहे कोर्टाने, काय सांगाल एकंदरीत सविस्तर?
यामध्ये पीडितेने जी काय फिर्याद दाखल केलेली होती त्याच्यामध्ये तिचे दोन बल्कर गाड्या, दोन कार, दोन टू व्हीलर गाड्या, तसेच सोनं, तिचं राहती ग घर जागा या यातील आरोपींनी बळजबरीने काढून घेतलेल्या होत्या. तसेच सोलापूर येथे देखील पीडिता ही जीवी तिच्या जीवितेच्या भीतीपोटी आलेली होती. त्यावेळेस देखील यातील आरोपी गोपी गुंजेवार व त्याच्या साथीदारांनी जी पीडित पीडिता ही जी सोलापूर येथे राहत होती त्या ठिकाणी येऊन तिला दमदाटी केलेली होती. त्यानंतर यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने देखील पीडिता जी परळी येथे राहत होती तेथील घरमालकाच्या मोबाईल फोनवरून पीडितेस अश्लील भाषेत शिवीगाळ केली होती. या घटनेबाबत आम्ही सविस्तर तक्रार फिर्याद दाखल केली होती न्यायालयात. न्यायालयाने सदर फिर्यादीवरती आज आदेश दिला की सदरचा गुन्हा हा हा जो आहे सदरचा गुन्हा जो आहे तो न्यायालयीन सोलापूर न्यायालयीन स्थळ सीमेमध्ये येत नाही. तो घटना ज्या आहेत परळी परळी येथील आहे, तेथील योग्य त्या न्यायालयात जाऊन दाद मागावी अशा प्रकार अशा आदेश केलेले आहेत व फिर्यादीने दाखल केलेली जी काय फिर्याद आहे ती फिर्यादीस परत करण्याचा देखील आदेश न्यायालयाने केलेला होता. परंतु वस्तुस्थितीमध्ये दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी गोपी गंजेवार हा त्याच्या साथीदारामार्फत सोलापूर येथे आला होता. त्यावेळेस पीडितेला शिवीगाळ केली होती, जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. तसेच सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने देखील मोबाईलवरती पीडितेस अश्लील भाषेत शिवीगाळ केली होती. या दोन्ही ज्या घटना होत्या ह्या सोलापुरात घडलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही जो ज्युरिडिक्शनचा मुद्दा आलेला आहे, न्यायालयीन स्थळ सीमेचा जो मुद्दा आलेला आहे त्याबद्दल आम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत.
अ, सर, अ, खरं तर पोक्सो अंतर्गत देखील अ, हा गुन्हा येत होता अशी आपण मागणी अ, फिर्यादीच्या वतीने करण्यात आली.
हो, पोक्सो अंतर्गत देखील गुन्हा येतो हा. याबद्दल देखील आजपर्यंत देखील पोलिसांनी दखल घेतलेली नाही. सेक्शन एकवीस प्रमाणे जर का पाहिलं तर पोक्सोच्या गुन्ह्याबद्दलची माहिती दिली पोलिसांना जर का कळवली, चोवीस तासाच्या आत त्यांनी गुन्हा नोंद करून घ्यायला पाहिजे होता, परंतु पोलिसांनी असा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद करून घेतला नाही. आता ह्या सर्व बाबी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या होत्या.
तरी न्यायालयाने सदरचा गुन्हा हा न्यायालयीन स्थळ सीमेत नसल्यामुळे परळी येथे करण्याचे परळी येथील कोर्टात दाखल करावं किंवा तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावा असा जो आदेश केलेला आहे त्याविरुद्ध आम्ही याचिकाच दाखल करणार आहोत मुंबई उच्च न्यायालयात.
पीडित महिलेने सुशील कराड वगैरे तिघांविरुद्ध पोलिसांकडे एक तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. त्या तक्रारी अर्जातील तिच्या आरोपानुसार सुशील कराड वगैरे तिघांनी तिच्या व तिच्या पतीकडून काही रकमा जबरदस्तीने काढून घेतलेल्या होत्या, काही रकमा खात्यावर ट्रान्सफर करून घेतलेल्या होत्या, तिला दागिने विकण्यास भाग पडून त्या रकमा वसूल केलेल्या होत्या, रजिस्टर्ड खरेदी खत जबरदस्तीने करून जमीन नावावर करून घेतली होती असे आरोप होते. त्याचप्रमाणे पॉक्सो कायद्याअंतर्गत काही आरोप करण्यात आलेले होते. तिने दिलेला तक्रारी अर्ज पोलीस महासंचालकांनी बीड पोलिसांकडे तक्रार चौकशीसाठी पाठवलेला होता. बीड पोलिसांनी चौकशी पूर्ण करून कोणताही गुन्हा घडलेला नाही असा अहवाल तयार केलेला होता. त्यानंतर तिने M I D C police station Solapur येथे खाजगी येथे एक फिर्याद दाखल केलेली होती. परंतु एम I D C पोलिसांनी सुद्धा प्राथमिक तपास पूर्ण करून घडलेल्या घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे तिने तिथे दाद मागावी असं तिला समजपत्र दिलेलं होतं. त्यामुळे त्याविरुद्ध तिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. ती फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना समन्स बजावलेलं होतं. त्यामध्ये आम्ही आरोपीतर्फे हजर होऊन म्हणणंही दाखल केलेलं होतं. त्या प्रकरणामध्ये न्यायालयाने सुरुवातीला एम I D C पोलिसांनी अहवाल सादर करावा असा आदेश केलेला होता. त्यानुसार काल M I D C police station Solapur यांनी न्यायालयामध्ये अहवाल दाखल केला आणि घडलेल्या सर्व दखलपात्र गुन्हे हे हे परळी शहरात घडलेले असल्यामुळे तिने तिकडेच दाद मागावी असं पोलिसांनी आपला म्हणणं दाखल केलेलं होतं, आपला अहवाल सादर केलेला होता. त्याप्रमाणे त्यावर काल न्यायालयासमोर युक्तिवाद झाला. न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून त्या निकालाप्रमाणे घडलेले सर्व दखलपात्र गुन्हे हे परळी शहरात घडलेले आहेत, त्यामुळे त्या कथित गुन्ह्यासाठी तिने तिथल्याच न्यायालयामध्ये दाद मागणे योग्य राहील असं निरीक्षण नोंदवून न्यायालयाने सोलापुरातील खाजगी फिर्याद फेटाळलेली आहे व ती फिर्यादीस परत करून तिने योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश पारित केलेला आहे.